काल रात्री काल रात्री म्हणण्यापेक्षा उमगाव परिसरामध्ये गेल्या चार दिवसापासून हत्ती आणि हत्तीच्या दोन पिलांनी फार मोठं इकडे धुमाकूळ घातलेला आहे. गेल्या दोन दिवसापासून बांदेकराच्या या ठिकाणी ऊसामध्ये नुकसान केलेलं आहे जवळपास एक एकरमध्ये, आणि त्यानंतर सावंतांचा ऊस त्या ठिकाणी मोडलेला आहे. आणि तसेच गेल्या कालच्या रात्री या ठिकाणी दीपक शंकर गावडे यांनी काल आपलं भात मळून या ठिकाणी दहा पिशव्या भात ठेवलेलं होतं. जवळपास ते दहा पिशव्या भातामध्ये फक्त एवढंच या ठिकाणी भात शिल्लक त्याचं राहिलेलं आहे. आणि एकंदरीत सगळा विचार करता त्या भात करण्यासाठी लागणारा खर्च आणि येणारा खर्च जर येणारं जर आपलं भाताचं उत्पादन बघितलं तर काय परवडत नाही. तरीसुद्धा शेतकरी या ठिकाणी राबत असतो आणि हत्ती या ठिकाणी वरचेवर येऊन नुकसान करत असतात. आपले फॉरेस्टवाले येतात, तेवढंच बघतात, थोडंफार नुकसान भरपाई देतो म्हणून सांगतात आणि निघून जातात. खरं म्हणजे हत्ती दूर दुसरीकडे कुठेतरी लावायचा त्यांनी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी उपसरपंच, आपल्या गावचे उपसरपंच पुंडलिक तळकटकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासुद्धा रात्री हत्तीनं ऊसाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. त्याच्यानंतर परशुराम गावडे म्हणून आहेत, त्यांच्याही या ठिकाणी चार पिशव्या भात खाल्लेला आहे आणि अनेक लोकांच्या या ठिकाणी हत्तीनं नुकसान केलं आहे. त्यामुळे जे काय वरचे अधिकारी आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचे आपले अधिकारी आहेत, फॉरेस्ट ऑफिसर जे असतील, त्यांनी रेंजर फॉरेस्ट ऑफिसर असतील, यांनी या घटनेची तात्काळ दखल घ्यावी आणि आमच्या लोकांना जास्तीत जास्त या ठिकाणी भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, जेणेकरून शेतकऱ्यांचं हे जे काय फार मोठं नुकसान झालं आहे ते शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी भरून निघावं अशी त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि हत्ती या ठिकाणी दुसरीकडे पिटाळून लावणे फार गरजेचं आहे. हत्ती जातोय आणि आठ दिवसानं परत येतोय, आठ दिवसांत तीन तीन वेळा चार चार वेळा इथे या ठिकाणी पिकांचं नुकसान होतंय. त्यामुळे काही भरपाई मिळून सुद्धा अगदी नाममात्र या ठिकाणी भरपाई मिळते. त्यामुळे भरपाईसुद्धा फार मोठ्या प्रमाणात मिळणं गरजेचं आहे. जेवढं नुकसान झालं तेवढी फार मोठ्या प्रमाणात भरस भरपाई मिळावी आणि वरचे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी रात्रीच्या वेळी गस्त घालणे गरजेचं आहे, जेणेकरून हत्तीने या ठिकाणी हत्ती खरं म्हणजे ह्या भागातनं दुसऱ्या भागात त्या ठिकाणी घालवणेच गरजेचं आहे, तरच त्यांचा बंदोबस्त करा.
त्यांचा बंदोबस्त करावा.
नसेल तर जे काय ऊस आलेला आहे या ऊसाचं नुकसान या ठिकाणी होणार आहे. तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटने आपल्या स्तरावर कारखान्याशी संपर्क साधून लवकरात लवकर या ठिकाणी टोळ्या मागवाव्यात, जेणेकरून ऊस या ठिकाणी कारखाना लवकर जातील. नसेल तर कारखान्याला जाण्या अगोदरच या ठिकाणी हत्ती या ठिकाणचा ऊस फस्त करतील. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आपणाला कळकळीची विनंती आहे की याचा गांभीर्याने आपण विचार करावा, हत्ती या भागातून दुसरीकडे आपण हाकलून घालावा आणि ही जी काय नुकसान भरपाई झाली आहे ती नुकसान भरपाई त्यांना देण्यात यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
शंकर गावडे बोलतोय. हत्तीने माझे भरपूर नुकसान केलेले आहे आणि हे बघा किती नुकसान झालं आहे ते माझे. आणि ह्याच्यात कोण लक्ष देत नाही. फॉरेस्टरवाले येतात आणि एक एक प्रकरण करा म्हणतात, त्याच्यातनं काहीतरी पंधराशे रुपये आम्हाला देतात वर्षाला. ते सुद्धा काय भरपूर कागदपत्र गोळा करायला पाहिजेत. त्या कागदपत्रासाठी सात सातशे आठशे रुपये खर्च येतो आम्हाला. त्याशिवाय ते साहेब लक्ष घालत नाही याच्यात.
आणि याचा बंदोबस्त ताबडतोब ह्या हत्तींचा करावा. हत्ती गवे इकडे भरपूर आहेत. असंच हे बघा, या बाजूला बी भरपूर आमचा क्षेत्र सगळं गेलेला आहे. ऊस आहे या बाजूला, तो पण भरपूर खाल्लेला आहे. आणि आमदार साहेबांना याच्यात तातडीने लक्ष घालावं ही विनंती त्यांना आहे माझी.
मी पुंडलिक तळकटकर. आपण आमचा शेती हा व्यवसाय आहे ना, आपल्याला कुठली नोकरी ना कुठलं काय, आपण शेती करून आमचं पोट भरतो. आणि फॉरेस्ट खात्याचं याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण दुर्लक्ष आहे की आम्हाला ते येऊन विचारतात की तुमचं प्रकरण द्या. गेल्या वर्षी जी प्रकरणं जी आहेत ते अजून मिळाले नाही आहेत. एखाद्या शेतकऱ्याचं भात एक दहा पोती वीस पोती जाग्यावर संपवलं, उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणतात ते आता आम्ही आमच्या बायका मुलांनी काय खायचं की एक वर्षानं येणार प्रकरण, हजार नंतर पंधराशे रुपये, कागदांना सहाशे सातशे रुपये खर्च येतोय. आणि हे नुकसान जर तुमच्या डोळ्याने जर बघितला तर एवढं नुकसान आहे की बघण्याच्या बाहेर आहे, अक्षरशः रडायला येतंय हे नुकसान बघून. आणि डिपार्टमेंटच्या माणसांना त्यांना जर फॉरेस्ट खात्याच्या माणसांना सांगितलं की साहेब लोकांना ते सांगतात त्यांचं थोडंसंच नुकसान झालेलं आहे, आज थोडं झालेलं आहे, आज संध्याकाळी होणार, उद्या होणार, असे दिवस अनेक दिवस आहेत. यांच्याकडे आमच्याकडे टोळ्या वगैरे लवकर येत नाही आहेत, काहीच येत नाही आहेत की शेतामध्ये ओल असल्यापासून की फॉरेस्ट डिपार्टमेंट तातडीने लक्ष घालून. आणि मी एक आमदार साहेबांना एक सांगतो की जेवढी खाती आहेत शेतकऱ्यांच्या कामानिमित्त त्या खात्याकडे तातडीने लक्ष घालून की आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावे.
अशी नुकसानी केल्यानंतर आम्ही पुढची पोरं टारं कशी बाळगणार आणि कसं काय खाणार?
रात्री माझं भरपूर नुकसान केलेलं आहे. एक वीस एक पोती माझं भात खाल्लेला आहे. हे बघा सगळं हे किती विस्कटून टाकलं आहे, किती भरपूर खाल्लं आहे भात. आणि ह्याला तक्रार केली ग्राम का ह्या खात्याला
ग्राम खात्याला ना.
खात्याला तर अजून जास्त काय लोक ते येत नाहीत, रस्त्यावरूनच जातात आणि बघून गेलेत, प्रकरणपत्र द्या म्हणतात. तर हे नुकसान काय करायचं हे काय समजेना मला. भरपूर नुकसान केलेलं आहे.